हाय, नमस्कार सर्वांना. मी सारिका आपल्या सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, आम्ही शॉपिंगला गेलतो. तर आज काय काय आणले, आम्ही शॉपिंग केली काय कशा कशाची ते दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता प्रिया आणि दिदी दाखवतील तुम्हाला. चला तर बघा मग.
सर्वांना नमस्कार. आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता बघा, शॉपिंग केलेली आहे ती तुम्हाला मी दाखवणार आहे.
प्रिया, तू बोलत नाही?
तर बघा, आम्हाला पिपरीला तीन चपल्या आणलेल्या आहेत. चला तर बघू. हे बघा मित्रांनो, सगळ्यात पहिले ना ओमूला असे छोटेसे बूट आणलेले आहेत. किती मस्त आहेत बघा. त्याचा कलर तर खूपच मस्त आहे, पिंक आहे.
छान फेवरेट तुझा.
माझा फेवरेट कलर आहे पिंक.
ओमला बरोबर बस.
आणि बघा, याचा आवाज सुद्धा असा येतो खूपच चालताना.
चालताना आवाज येतो.
त्यानंतर बघा, त्या मम्माला चपल्या आणलेल्या आहेत.
मला घरी वापरायला पण ते पण
घरी वापरायला मम्माला आणलेल्या आहेत ह्या चपल्या.
80 रुपयाचे फक्त. तुला भारी आणलं.
बघा, माझी सगळ्यात महाग चप्पल आहे बघा.
हिला महाग.
सगळ्यात मस्त आहे माझी चप्पल, किती मस्त आहे बघा. मला असं फुल आहे, मला खूप आवडली. अशी आहे मागे पण अशी, खूपच छान आहे, मला खूप आवडली. आणि त्यानंतर बघा, हा असा ओमूला कुर्ता आणलेला आहे. बघा किती मस्त आहे. त्याचा कलर ना व्हिडिओमध्ये थोडा थोडा फेंट दिसतो बघा, पण खूपच मस्त आहे बघा याचा.
फेंट दिसायला, व्हाईट सारखा दिसायला, पण असा ह्याच्यात नाही, ग्रीन मधनं पोपटी कलर मधनं.
बघा किती मस्त आहे. पोपटी कलरमधून वेगवेगळे कलर आहे.
त्याला थोडं मोठं होईल वाटतं मला,
खूपच ओमला मोठा होतो.
पण असं ते
हा बघा, असा कॉलर आहे त्याला ना अशी इथे गुंडे आहेत बघा सोनेरी कलरच्या, खूपच मस्त दिसतो. आणि इथे ना किस्सा आहे बघा ओमला, असा किस्सा. मला ओमूचा छोटा किस्सा खूप आवडला.
<laughs> पिल्लू कसं दिसेल,
असा आहे ओमूचा असा कुर्ता, वेगळा भेटलाच नाही असा.
वेगळा कलर पाहिजे होता ना,
हां, व्हायलेट तर खूपच मस्त दिसला असता. आणि बघा त्याच्यावर ना अशी ना व्हाईट कलरची ओमूला अशी पॅन्ट भेटलेली, खूपच छान आहे.
पण नाही भेटला. व्हाईट छान आहे, मस्त पॅन्ट छान आहे कापड, कुर्त्याच जरा थोडं हलकं.
व्हाईट कलरची, पूर्ण व्हाईट मस्त आहे.
आणि दाखवते.
आता प्रिया काय दाखवते?
हे बघा मित्रांनो, माझा टॉप
प्रियाचा ड्रेस. वाव,
इथं बघा, हे दाखवते.
नीट दाखव.
हे बघा कसलं भारी असं, मला खूप आवडला ड्रेस.
आवडलाय ना?
आणि हां, आता ह्याच्यावर
येलो कलरचा भेटला.
फेंटच दिसते.
सेंटर दिसत तुम्हाला व्हिडिओमध्ये सेंटर दिसत असेल, पण ती तर बघूया.
गडद आहे.
गाडी राहू दे की, जीन्स काढ.
हे बघा मित्रांनो, हे मला ही तर जीन्स खूप आवडली त्याच्यापेक्षा. ही एवढी भारी जीन्स मला
अशी स्ट्रेचेबल आहे, छान आहे, मस्त.
अशी ही चांगली आणि मागून दिसायची.
एकदम रिच लुक येणार ना घातल्यावर.
हा, इथं मागं किस आहे, इथे दोन बाजू किस आहेत.
हा, खिशात काय ठेवणार आहे?
काय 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 असं बघा, इथं एक किस आहे, कुठे इथं नाही
मागं सर थोडं. आवडलंय ना तुला?
इथं एक किस आहे आणि इकडे एक किस आहे. आणि इथं गुंड्या आहे.
थोडी मोठीच घे आणली.
मी 28 नंबरचा आहे. गुंड्यात चेन आहे, चेन.
असू दे, छान आहे, ठेव.
आता माझी दुसरी पॅन्ट
दुसरी दुसरी घरी वापरायला एक आणि
घरी वापरण्यासाठी.
म्हणजे घरी वापरणार आहे.
घरी वापरायला.
बघा, अशी हिरवी कलरची.
ग्रीन कलर आहे.
छान आहे.
मला खूप आवडले,
गडद खूप आहे.
कापड मस्त आहे जास्त.
खूप मऊ अशी आहे. आता तुझी दाखव.
आता बघा मित्रांनो, हिने टोपी ओमूला आणलेली आहे छोटीशी.
ओमला
आणि ओमूला आणि पियाना ना, ओमूला आणि पियाला सेम टू सेमच आहे.
आता थंडीसाठी पण ओम घालूच देत नाही.
थंडीसाठी आणलेली आहे. आणि मला बघा मोठी आणली, अशी वेगळी आहे.
छान आहे तुझी,
फुल आहे.
माझी पिंक कलरची आणि याच्यावर ब्ल्यू कलरचं असं फुल आहे. बघा अशा आहे.
मस्त आहे, जाड आहे ते एकदम, थंडीच नाही वाजणार.
कापड, याचं कापड बघा, ते बघा किती मस्त असं फुल आहे. याचं कापड सुद्धा बघा खूपच जाड आहे आणि याचं सुद्धा आहे बघा इथं असं.
तुझा ड्रेस दाखव,
आणि त्यानंतर माझा ना हा आहे टॉप पियासारखा. बघा किती मस्त आहे.
थोडा वेगळा आहे तुझा.
मला पण त्याला बघा किती मस्त आहे.
तुझा मस्त आहे.
याच्यात असं कोट आहे, फुल आहे. बघा ही मला खूप आवडली डिझाईन. हा पण पिंकच आहे फिकट.
असा ड्रेस नव्हता ना तुला पहिलं कधी,
असं मला जीन्स तर नव्हता.
त्यामुळं घेऊया.
बघायला असं आहे, असं डिझाईन आहे आणि खूपच मस्त.
तिनंच नको म्हणायची घ्यायची वेळेस, म्हणलं ह्यावेळेस वेगळं घेऊया.
आणि इथे बघा अशी डिझाईन आहे याला गळ्यानं आणि इथं ना असं फूल आहे माझ्या चपलीवरती मॅचिंग. आणि इथं बघा असं असं खूप मस्त आहे. आणि याला असं आतही आहे चॉक.
पॅन्ट दाखव.
आणि ही बघा माझी जीन्स आहे. याचा पण कलर ब्लॅकच आहे.
दोघीला पण जीन्स सेम आहेत.
पियाचा पण ब्लॅक आहे, माझा पण ब्लॅकच आहे.
जीन्स सेम आहे.
बघा खूपच छान आहे याच्यावरची डिझाईन वगैरे असं आहे.
जीन्स सेम आहेत फक्त. टॉप फक्त वेगळा आहे. टॉप प्रियाला तसा नाही भेटला,
पियाला तसं नाही भेटला तर किती मस्त आहे.
तेव्हा प्रियाचं वेगळा थोडा.
मला जीन्स तर खूपच आवडली.
छान दिसतं तुला घातल्यावर. बघ, यात्रे दिवशी घालणार आहे ती ना, बघा.
मी ते अशी दोन्हीकडे सेम डिझाईन
नक्कीच घरी वापरायला पॅन्ट.
बघा मित्रांनो, ही आहे मला, हा मला खूप आवडतो हा व्हायलेट कलर, माझा फेवरेट आहे.
अशा कलरचा टॉप पाहिजे होता ना,
आणि ही मला पियाला ग्रीन कलरची घेतली
पिंक आणि व्हायलेट आम्हाला सगळ्यांनाच आवडतो.
आणि पियाला ग्रीन घेतली, मला अशी व्हायलेट पॅन्ट घेतली.
असा टॉप पाहिजे होता तुम्हाला, तुझ्या टॉपचा कलर असा पाहिजे, पण नाही भेटला.
गडद मस्त दिसत
पण जाऊ दे, मस्त आहे.
आणि ह्यांना दोन ओमूला पॅन्ट घेतली.
ओमला घरी वापरायला पण पॅन्ट आणल्या.
ह्या बघा अशा नाईटमधून आहे.
मागं सर अशा पॅन्ट छान आहेत, महाग आहेत जास्त, क्वालिटी चांगली आहे.
180 रुपये. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आमची शॉपिंग कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
चला झाले.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.